नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आता मी इले आमच्या डोंगरात, म्हणजे आमचा कुवाचा मंदिर आहे तिकडे मी जाते. तर त्याआधी माझ्या मागे बघू शकतास पाऊस वगैरे लागता बारीक बारीक, आणि कालपासून बरंच पाऊस चालू झाला. तर आता मी तुमका दाखवणार असेल डोंगरासून कसे काय वाफे येतात आणि डोंगराच्या आजूबाजूचा परिसर कितको हिरवागार झाला. तर मग बघूया डोंगराच्या आसपासचा परिसर आणि पावसाचं वातावरण तुमका दाखवते या कोकणातला. आणि याच्या पुढे ना अजून किती काय हिरव्यागार होणार आता पण मी तुमका दाखवणार असेल. तर आता सध्या तरी झाडं टवटवीत झाली आहेत, पण जमिनीवर फक्त चारा वगैरे अजून येऊक नाही, म्हणजे हिरव्यागार होऊक नाही. तर काही दिवसात सगळा हिरव्यागार होतला आणि तेव्हाचं दृश्य मी तुमका दाखवतले आणि कसे काय धबधबे वाहणार या डोंगराच्या बाजूसून ते पण मी तुमका दाखवणार आहे. आणि खूप अप्रतिम अशी जागा पावसात फिराक पण आणि खूप मजा येतात इकडे. तर मग तुमका दाखवते तो डोंगर आमचो. तर मंडळी माझ्या समोर तुम्ही बघू शकता सो निसर्ग आणि इकडे शेती वगैरे करतात आणि भारी इकडे वातावरण असतं. इकडे या साईडला इकडे घरा वगैरे होत, वांडर वगैरे होत. तर इकडे ह्या चराव ना एक नंबर असा येता. आणि ही डोंगराच्या आजूबाजू बघितलास ना सगळ्या हिरव्या हिरव्या होणारा. तर बघू शकतास डोंगरासून वाफा वगैरे येतात तिकडे. तर पाऊस पुन्हा येणारा थोड्या वेळात, आता बारीक बारीक पडता. त्या अगोदर मी दाखवते की हो नजारो कसं. तर बघू शकतास नजारो बघा एक नंबर हा. तर तुमका मी जास्तीत जास्त हाय क्वालिटी दाखवून मी तुमका ह्यो नजारो दाखवते. तर इकडे सगळं हिरव्यागार होणार आणि समोर बघू शकतास पाऊस भरलो हा. तर आता मी तुमका घेऊन जात आहे आमच्या कुवाच्या मंदिराकडे. तर मंदिरात मी जाऊचंय नाही, पण बाहेरून तुमका दाखवतोय मंदिराच्या बाहेरचा परिसर. तर मंदिर काय बांधलं नाही, मंदिर सगळं जुनाचा आणि असा म्हणजे म्हणतात की पाच पांडव गेलेले तेव्हा या मंदिर बांधला गेलेला. तर मंदिराचा एवढा काय आकर्षण नाही, कारण मंदिर पूर्ण झाला नाही, अपुरा राहिला. पण अशी एक म्हणजे हे पूर्वीची की पाच पांडव इकडे इलेले आणि तेव्हा या मंदिर बांधला. तर पक्ष्यांचा आवाज ऐकू शकतास अप्रतिम असे, तर खूप सुंदर वाटतं हे आवाज ऐकाक. तर कोणी कोणी असे फील असा केला निसर्गात की पक्ष्यांचे वगैरे असे आवाज ऐकाक ऐकूक भेटतात. आणि पाऊस चालू असताना तेव्हा अप्रतिम वाटतं ह्या ऐकाक. तर तुमका आता मी ही चढाव ह्यो चढतोय डोंगराच्या बाजूसून. तर पावसात जर इलास ना तर एक नंबर वाटणारा. बघू शकता व्हिडिओ थोडं मोठं होतलो पण नक्की बघा. तर ह्याच वातावरण तुमका मी पावसात दाखवणार असे, जेणेकरून इकडून ना पाणी पूर्ण वाहत येतं आणि खूप हिरव्यागार असतं. आणि जसं आपलं फील होता की इकडून धबधबा वाहता तसं आपल्या इकडे सगळीकडे फील होणार आहे. इकडे या साईडला पूर्ण हिरव्यागार असणारा. आणि बघा चढण उतरण असा, म्हणजे आपल्याला वाटणार की वॉटरफॉल असा तिकडे आणि खूप भारी वाटणार आहे इकडे. तर काही दिवसात आपल्या ह्या वातावरण बघूक भेटणार. तर मी सध्या तुमका दाखवतोय पहिल्या पावसातच झाडा किती टवटवीत झाली बघा. आणि डोंगरातून वासे वगैरे येतात.
तर डोंगर आमचं जवळच आहे. तर आता कोण लाकडं वगैरे कोण तोडणत नाही फारशी. तर या साईडला बघूया इकडे. तर इकडून गेलास की आमची होळी वगैरे भेटतं. तर या साईडने मी तुमका दाखवतोय. आणि पक्षी माझ्या जवळून एकदम आवाज करून जातात. या साईडला बघू शकतास बघा, समोरच्या डोंगरात पण पाऊस हा. तर मित्रांनो चालता चालता मी तुमका ह्यो डोंगर वगैरे सगळं दाखवतोय आणि पावसात पण तुमका ह्या वातावरण पूर्ण हिरव्यागार दाखवणार आहे. तर आता मी इकडून या वाटेने जाऊ ना सरळ आमच्या वाडीत उतरणार आहे. तर तुमका जुनी वाट आमची दाखवणार असेल उतराची या साईडने. तर इकडे ही आमची वाडा, ही होईयाकडे जा वाडा, म्हणजे होई जेव्हा असता आणि होई जेव्हा आम्ही पुसतो ती इकडे वाटा या साईडला. तर मंडळी मी इला आता ह्या वाटेने इलोय, इकडून इलोय आणि समोर तुम्ही माझ्या डोंगर बघू शकतास. तर आता पाऊस जरा वरवर ढकलता पाऊस वरती, तर लागण्याची शक्यता, पाऊस लागण्याची शक्यता तुम्ही बघू शकतास. आणि हो इकडे गोवर टाकल्याने बघू शकतास, म्हणजे शेणाचो गोवर. तर या शेण वगैरे इकडे टाकल्याने. तर इकडे खाली बागे वगैरे पण केलेले होते. तर आता मी तुमका दाखवते आमच्या मंदिर. आता पाच पांडव बांधले होते असं म्हणतात की पाच पांडवांनी बांधले नाही आणि तो अपूर्ण राहिला. आणि अशी खूप मंदिरं असतात आमच्याकडे जी अपूर्ण राहिली पाच पांडवांनी बांधलेली. तर आमचो पेंडूर गाव असो ऐतिहासिक गाव हा, हे इकडे बघू शकतास. काजी वगैरे कसं मस्त वाटतं टवटवीत. आणि पाऊस लागल्यामुळे ना वातावरण एकदम टवटवीत झाला. आणि तुमका आता मी फुला वगैरे दाखवतोय. त्या फुलाचं काय नाव आहे ना या नक्कीच म्हाका कॉमेंटमध्ये सांगा. तर म्हाका माहीत आहे पण तुम्ही म्हाका कॉमेंटमध्ये सांगा. तर ही बघू शकतास खूप सुंदर अशी फुला. आणि समोर मध्ये बघू शकता शिव मंदिर आणि तिकडे होळी वगैरे आहे. आणि पाऊस काळोख करता बघा. तर जुन्या वाटेने मी उतरणारच असे आणि व्हिडिओ मी तिथे लास्ट एंड करेन. तर तुमका आमची वाट पण दाखवणार असे. तळी वगैरे भुजाली त्यामुळे तळी आता तुमका पाणी बघू गावाचा नाही. तर इकडे या साईडला तुम्ही बघू शकतास हा असा मंदिर, पण मंदिर रवला अपूर्ण, पूर्ण जाऊ नाही, पण मी तुमका दाखवतोय. ऐतिहासिक असा मंदिर होणार होता पूर्ण, पण तो अपूर्ण राहिला काही गोष्टींमुळे. तर ह्या बघू शकतास नैसर्गिक म्हणजे निसर्गाच्या छायेत असा मंदिर आहे खूप अप्रतिम असा. आणि खूप इकडे आपला श्रद्धास्थान आहे. तर मी चप्पल बाहेरच इकडे काढते, तुमका बाहेरून दाखवते.
तर बघा निसर्गाच्या छायेत किती अप्रतिम अशी मंदिरं आपल्या बघूक गावतात, जिथे लोकांची श्रद्धा अजूनही टिकून हा. ह्या बघा निसर्ग बघा आणि पाच पांडवांचे काय म्हणजे एक रचना होती बघा, म्हणजे एक कल्पना काय होती ते बघा. पाठीमागे डोंगर आणि इकडे मंदिर आणि निसर्ग बघा बाजूक अप्रतिम असो. तर आता हो एवढं निसर्ग पहिल्या पावसात आपल्याला दिसता, अजून खूप पाऊस बाकी आहे, त्याच्यानंतर अजून किती भरपूर टवटवीत होणार आहे. आणि इकडे आमचे हे होळी वगैरे इकडे पूजले जातात, म्हणजे होळीचा ध्यान वगैरे करतात. त्या होळी इकडे असता. आणि समोर अजून एक मंदिरासारख्याचा त्या पण मी तुमका दाखवते. तर मी आता पायवाटेन चलते बघा आणि खूप हिरवी हिरवीगार झाली आहे पायवाट. तर माझ्यासमोर बघू शकतास इकडे ह्या बघा, तर लई भारी वाटतं या बघूक आणि निसर्गात फिरक लई भारी वाटतं. तर इकडे माकडा वगैरे भरपूर असतात, कारण पुरा जंगल हा इकडे या साईडला पुरा जंगल आहे या. आणि ते मी आता बघितलास पावसाचं वातावरण अप्रतिम असा. आणि इकडचे सगळे जेवढे वॉटरफॉल आहेत ना ते कोणाकडून माहीत पण नसतील, ते तुमका मी नक्कीच दाखवणार आहे. तर या वर्षात तुमका ना मी जास्तीत जास्त पावसातले क्षण दाखवणार आहे, काय काय आपल्या बघू भेटणार आहेत. तर नक्कीच सपोर्ट करा व्हिडिओ. तर आता तुमका दशावतार नाटकं कमी बघू भेटणार आहेत, कारण पाऊस वगैरे आता सुरू होणार आहे, त्यामुळे नाटकं वगैरे कमी होणार आहेत, पण व्लॉग्स तुमका बघूक भेटते जास्तीत जास्त. तर नक्कीच सपोर्ट करा चॅनल येईलच तर, आणि सबस्क्राईब करू विसरू नका, तर आपण बटन दाबून टाका. तर असेच तुमका आता पुढे पुढे घेऊन जाते. व्हिडिओ माझा मोठं होतलो हा, पण तुमका बघूक नक्कीच मजा येत हे डोंगर वगैरे आणि गावची सगळ्यांका आठवण नक्कीच येत. तर माका गावची आवड हा, म्हणून मी मुंबई वगैरे सोडून दिले. आपल्या तिथे काय मन लागाना, त्याच्यामुळे मी मुंबई वगैरे सोडलं आहे. आपल्या शहरात जमणार ना जास्तीत जास्त, त्याच्यामुळे ह्या निसर्गात भटकंती करूक आपला जास्त आवडता. आणि जन्मापासूनच मी ह्या वातावरणात फिरलो आहे, त्याच्यामुळे माका माहिती आहे की जास्तीत जास्त निसर्ग म्हणजे काय आहे तो. त्याच्यामुळे निसर्गात भटकंती करूक आवडता. शहरात आपल्या कोंडल्यासारखे वाटतं भरपूर, भले पैसे जास्त असतील पण समाधान नाही, त्याच्यामुळे शहरात मन रमत नाही, आपल्या गावात मन रमता. त्याच्यामुळे मी गावात गेले आणि ह्या तुम्ही वातावरण बघू शकतास. आणि आयुष्यात एकदाच जन्म भेटता आपल्याक, आणि तो जर समाधानी जगाचा ना तर ह्याच वातावरण व्हाया.
तरच तुम्ही समाधानी राहू शकतात. नाही तर शहरात किती भले लाखोंनी करोडांनी कमवा, पण तुम्ही आयुष्यात कधीच समाधानी राहू शकणार नाही. भले तुमच्याकडे सुखसोयीसाठी वस्तू असतील, काय काय सगळं तुम्ही घेऊ शकतास, पण ह्या तुमका कधी आयुष्यात पुन्हा भेटायचा नाही. त्याच्यामुळे आम्ही ह्या स्वीकारलं. तर ही वाट बंद झाली बघा, ह्या वाटेनं आता कोण जास्त चालणार नाही. तर इकडून तुम्ही व्ह्यू बघितलास ना पावसात, तर इकडून व्ह्यू उतारा पूर्ण, तर इकडून वॉटरफॉल वाटतो पावसात, एकदम जोरात जोरात पाऊस चालू असतो तेव्हा. आणि ह्या वाटेन तुमका वाटतला की धबधबा होता, असं वॉटरफॉल होणार तयार. आणि ह्या पाणी ना वाह्यक जाता खाली, तर वाही दाखवते. तर समोर एक जुनं मांगर वगैरे आहे. तर ही आमची जुनी पायवाट होती, अजूनही लोक थोडेफार चालतात, पण जास्त आता काय येणार जाणार नाही. तर आता मी तुमका पुढे पुढे घेऊन जातोय. आणि ही इकडे आमची ताई वगैरे या साईडला. तर काल पाऊस जोरात लागलो, पण कितक्या खसला बघा जमीन आणि पूर्ण सगळा टवटवीत झाला. तर पुढे एक मांगर हा, हा काय आधी बघूया, कारण मी बऱ्याच दिवसांनी इकडे इले. तर मांगर तर पत्र बित्र सगळा नेल्याने वाटतं, कायच नाही हा. तर ही बघा जमीन कितकी खसान गेली हा. आणि इकडे ही वाही हा, आता कोणी एवढे साफ करणार नाही, त्याच्यामुळे तुमका काही दिसायचा नाही इकडे या साईडला. आणि मी आता पुढे पुढे जाते बघा, इकडे पण डोंगर हा आणि या साईडला मी डोंगराच्या अगदी जवळ येईल. तर हे इकडे गायरे वगैरे आहेत, शेण वगैरे टाकतात हे या साईडला, हे बघू शकतास. तर आता मी असं असं जाते, थोडीफार तुमका मी घरं दाखवणार आहे वाडीतली, जास्तीत जास्त नाही पण थोडीफार दाखवणार आहे. तर ही आमची जुनी वाट. तर आता मी जात आहे वाडीत. हे बघा, हे पण गायरे असत. तर इकडे लांबून शेंडाव घेतात वाडीसून. आणि इकडे बघितलंस तर होपीचे वगैरे बागा वगैरे आहेत. इकडे या साईडला माड वगैरे लावलेले आहेत, हे बघू शकतेस. आणि हो बघा समोर हा तो डोंगर, तो डोंगराचा गच्च झालो हा पूर्ण. आणि इकडे वाटतं झाड वगैरे पडला काय समजत नाही. आणि इकडे एक विहीर आहे, ती पण पावसात भरणार आहे, ती पण तुमका दाखवते मी. तर ही असा नैसर्गिक अशी विहीर, तर डॉब झाला पूर्ण, पण ती पावसात भरतली बऱ्यापैकी. आणि तुम्ही आता बघू शकता असे असे गडगे, तर हे असे वाटत तुमका ना आता क्वचित बघू भेटतात असे गडगे वगैरे, हे बघू शकतास. आणि बघा ह्यो फील बघा, तर अगदी मी आता घराच्या जवळ आहे, पण ह्यो घराच्या जवळ फील हा. तर इथे आमचं जुनं घर होतं इकडे बाजूकच. आणि फणस वगैरे दाखवते तुमका.
तर हे बघा, मी आता इले वाडीत आणि समोर माझ्या घरा वगैरे बघू शकतास आणि फणस दाखवते तुमका मी. तर हे बघू शकतास फणस. आणि ही बघा घरा. तर मित्रांनो, वाडीत इलोय, जास्तीत जास्त तुमका व्हिडिओ दाखवचो प्रयत्न केले बघा.